भारताने पाकिस्तानासोबत असलेल्या सिंधू जल कराराला स्थगिती करण्याची घोषणा केली. त्यामुळे भारतीय जनतेत आनंदाचे वातावरण आहे असणारच. मात्र या घोषणेमागे एक कटू वास्तव्य दडले आहे. हे बघा, Maharashtra तील तमाम भावा व भगिनींनो, आपण जे टीव्ही न्यूज मार्फत ऐकतो त्यावरच विश्वास ठेवतो, परंतु प्रत्येकाने हे लक्षात ठेवले पाहिजे की टीव्हीवर जे काही आजकाल दाखवले जाते ते फक्त आणि फक्त TRP मिळवण्याकरिता न्यूजवाल्यांचे उद्योग चाललेले असतात. त्याला बळी पडू नका. जे पण बघाल त्याचं काही ना काही आउटपुट मिळाला पाहिजे. अर्धवट माहिती कृपया करून पाहू नका. त्यासाठीच मी जागरूकतेकरिता मराठीमध्ये व्हिडिओ बनवत आहे. आवडला तर आपल्या लोकांसोबत शेअर करायला व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊ. ते म्हणजे पाकिस्तानकडे जाणारे पाणी थांबवण्यासाठी त्यांना पाण्यासाठी भीक मागायची वेळ आणण्यासाठी अब्जावधी रुपयांचा खर्च येईल. कारण अद्याप तो भारत सरकारने कोणत्याही प्रकारे पाणी अडवण्याकरिता धरण बांधलेले नाही. सिंधू नदी करारानुसार 30% पाणी भारताला आणि 70% पाकिस्तानाला दिले गेले होते. सिंधू, झेलम, चिनाब या पश्चिमेकडून वाहणाऱ्या नद्यांचे पाणी पाकिस्तानला दिले गेले होते. पाकिस्तानासाठी 80% सिंचन आणि जल पुरवठ्याचे मुख्य स्रोत हेच आहे. हा करार भारत सरकारने स्थगित करण्यामुळे पाकिस्तानला मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पण हे फक्त तेव्हाच जेव्हा भारत पूर्णपणे हे पाणी रोखण्यामध्ये यशस्वी होईल. प्रत्यक्षात भारत फक्त आपल्या वाट्याचा 5 ते 6% पाण्याचाच वापर करतो. आपल्या पूर्ण हक्काचा पाणी साठा वापरण्यासाठी आवश्यक असणारे धरणांचे बांधकाम करणे हे अब्जावधी रुपयांच्या गुंतवणुकीचे काम आहे आणि त्यात अनेक वर्ष जातील. हा करार तोडण्याचा अर्थ पाकिस्तानला आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे खिळखिळे करणे आहे. पाकिस्तानला हे चांगलेच माहीत आहे की भारताने केवळ 1% पाणी रोखले तरी त्यांचे 14 लाख पाकिस्तानी लोकांच्या शेतीसाठी पाणी मिळणार नाही. सिंधू नदी करार पूर्णपणे संपविल्यास पाकिस्तानमध्ये सर्वाधिक परिणाम शेतीवर होईल, कारण पाकिस्तानमधील सुमारे 47 दशलक्ष एकर शेती या नद्यांवर अवलंबून आहे. पाण्याच्या कमतरतेमुळे गहू, तांदूळ, ऊस आणि कापसाच्या उत्पादनावर परिणाम होईल, जे अन्न सुरक्षिततेला धोका ठरू शकते. यामुळे अन्नधान्याची किमती पाकिस्तानमध्ये वाढतील आणि त्यांना आयातीवर अवलंबित व्हावे लागेल, ज्याचा फटका परकीय चलनावर तसेच परकीय चलन साठ्यावर बसेल. पाकिस्तानाच्या जीडीपीत शेतीचा वाटा 25% आहे. त्याचा फटका बसला तर पाकचा जीडीपी कुठे असेल याचा विचार न केलेलाच बरा. वस्त्रोद्योग, अन्न प्रक्रिया क्षेत्रही कोलमडून जातील. जलविद्युत उत्पादनात घट झाल्यामुळे वीज टंचाई निर्माण होईल. याआधी देखील भारत सरकारने पुलवामा हल्ल्यानंतर पंजाबमधून पाकिस्तानकडे जाणारे पाणी थांबवण्याचा निर्णय घेतला होता. पण या निर्णयावर आधीपासूनच अंमलबजावणी सुरू होती. पुलवामाच्या हल्ल्याच्या एक वर्ष आधीच त्याला मंजुरी देखील मिळाली होती. तर सिंधू करार पूर्णपणे मोडला तरी जम्मू काश्मीरमधून वाहणाऱ्या नद्यांचे पाणी थांबवणे सहज शक्य नाही. पाकिस्तानकडे जाणारे पाणी थांबवण्यासाठी त्यांना पाण्यासाठी भीक मागायची वेळ आणण्यासाठी अब्जावधी रुपयांचा खर्च येईल. त्यासाठी तातडीने पावले उचलावी लागतील. आंतरराष्ट्रीय पातळीवर कराराची स्थगिती टिकवून ठेवण्यासाठी कायम ठाम राहावे लागेल. ही लढाई दीर्घकाळ चालेल. भारताच्या या निर्णयामुळे pakistan आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या कमकुवत होऊ शकतो. या सिंधू नदीच्या करारामुळे काश्मीरचे देखील नुकसान झालेले आहे. ते कसे? काश्मीरची स्थिती अशी आहे की स्वतःच्या पाण्यासाठी काश्मीर लढू शकत नाही, कारण खरा संघर्ष pakistan सोबत आहे. त्यामुळे काश्मीर न शेतासाठी पाणी थांबवू शकतो ना अधिक जलविद्युत प्रकल्प उभारू शकतो. त्यामुळे दरवर्षी सुमारे 8,000 कोटी रुपयांचे नुकसान जम्मू काश्मीरला सहन करावे लागत आहे. 19 सप्टेंबर 1960 रोजी झालेल्या या करारानंतर काश्मीरला त्या 3 पश्चिमी नद्यांवर धरणे बांधण्याची किंवा सिंचनासाठी बॅरेज बांधण्याची परवानगी नाही. भारताने रावी, व्यास आणि सतलजचे पाणी स्वतःकडे ठेवले आहे, पण आज ते पंजाब आणि शेजारच्या राज्यांमधील वादाचे कारण बनले आहे. म्हणूनच हा करार काश्मीरच्या देखील आर्थिक विकासाच्या आड येतो. यामुळे काश्मीर सरकारला स्वतःच्या नद्यांचे पाणी एकत्रित साठवण्याचा हक्क नाही. त्यामुळे काश्मीरचे मोठे नुकसान होत आहे. दुर्दैवाने काश्मीरची जनता देखील मागच्या 65 वर्षापासून नुकसानीला बळी पडत आहे. काश्मीरमधील कोरडे पडलेले शेत आता आशेने पाहत आहेत. आजच्यासाठी एवढेच. असेच marathi कंटेंटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. जय Maharashtra.